जगामध्ये दोनशे सत्तेचाळीस प्रकारचे डाएट प्लॅन आहेत आणि कदाचित हे व्याख्यान संपेपर्यंत आणखी दोन डाएट प्लॅन ऍड होतील. इतके डाएट प्लॅन. कोणी म्हणतं तुम्ही फक्त पालेभाज्याच खा, कोणी म्हणतं व्हेगन डाएट फक्त, कोणी म्हणतं नॉनव्हेज म्हणजे किटो फक्त खा, असे अनेक डाएट. हे तुमचे डाएट प्लॅन का फसतात हे लक्षात घ्या. पहिलं कारण, काही डाएट प्लॅन तुमची उपासमार करतात. हर्बालाईफ, एक डब्बा घ्यायचा, सकाळी उठलं की दोन चमचे घ्यायचा आणि शेक बनवायचा, तो प्यायचा. मग काय होतं, भूक लागत नाही दुपारपर्यंत, आणि मग जेव्हा भूक लागेल तेव्हा जेवायचं. इफेक्टिव्हली काय होतं, एक जेवण तुमचं कॅन्सल झालं, मग महिन्याभरात तुमचं वजन दोन किलो कमी होतं, साडेचार हजार रुपये गेले तुमचे जातात. तुम्ही असं महिनाभर करता, दीड महिना करता, दोन महिने करता, दहा हजार रुपये गेले. घरामध्ये आंब्याचा रस तयार केलेला असतो दुपारी, सगळे लोक आंब्याचा रस खातात, पण तुम्ही काय करता, शेक. तुमच्या हळूच लक्षात येतं की अरे असं कसं काय माझं आयुष्य, लोक हवं ते खातात आणि मी शेक पितो. बरं, असा शेक मी आयुष्यभर पिणार आहे का? दर महिना साडेचार हजार रुपये असा खर्च करू शकतो का मी? तेव्हा तुमच्या लक्षात येतं की हे काय आपल्याला जमणार नाही. असं लक्षात आलं की तुम्ही ते बंद करा. बंद केलं की पुन्हा ते महिन्याभरात तुमचं वजन जागेवर येऊन पोहोचतं. काही डाएट प्लॅन असं फार अवघड असतं. उरळी कांचनला किती लोक गेले. आता मी जेव्हा सांगतो तेव्हा थोडीशी अतिशयोक्ती करून सांगत असतो, तुम्हाला ते मजा येते म्हणून. डाएट प्लॅन तुम्हाला सांगा, उद्यापासून सत्तेचाळीस ग्रॅम सफरचंद खायचं आणि तेहतीस ग्रॅम भात. आता बिचारे लोक मरता क्या न करता, वजन कमी करायचंय, मग ते वेईंग मशीन आणतात, मग ते सफरचंद बरोबर कापून कापून ते सत्तेचाळीस ग्रॅम खातात बिचारे, वजन तर काही कमी होत नाही. मग त्यांना वाटायला लागतं की आपलं वेईंग मशीन चुकीचं आहे, नाही तर आपलं मोजण्यात काहीतरी चुकलं. मग शेवटी श्रद्धा नाही म्हणून गुण नाही असं होऊन ते प्लॅन तुमचा सुटून जातो आणि ते अवघड प्लॅन तुम्ही करू शकता. काही खूप महागडे असतात, ऐंशी हजार मी सांगितले. आता ऐंशी हजाराचा डाएट प्लॅन घेतल्यानंतर वजन नाही कमी झालं तर कुठल्या तोंडाने चार लोकांना सांगणार की मी एवढा मूर्ख आहे की ऐंशी हजार खर्च केले. काही डाएट प्लॅन असतात ते कायम गायडन्स घ्यावा लागतो. अंजली मुखर्जी काय करायचं, सोमवारी सकाळी पहाटे पाच वाजता एस एम एस करायचा, माताजी माझा डाएट प्लॅन द्या. मग तुम्हाला सात दिवसाचा डाएट प्लॅन येतो. सकाळी साडेपाच वाजता ब्लॅक कॉफी, आठ वाजता हाफ बेक किंवा हाफ फ्राईड आमलेट, मग अकरा वाजता काकडीच्या दोन फोडी, एक वाजता ब्राऊन राईस, साडेतीन वाजता अर्ध सफरचंद वगैरे वगैरे. असं चोवीस तासाचं प्लॅनिंग येतं. मग तुम्ही बिचारे सिन्सिअरली करतात सगळं.
पैसे दिलेले असतात, खूप सिन्सिअरली करतात, एक महिना होतो सगळं. मग काय कोणीतरी घरामध्ये कॉफी केलेली असते, आई कॉफी घे असं मुलगी म्हणते, मग ती आपल्या चार्टमध्ये बघते, त्यात त्यात दिलेलं असतं की ब्लॅक कॉफी, आणि ती पण दोन तासानंतर. तुमच्या लक्षात येतं की आपल्याला एवढं पण स्वातंत्र्य राहिलेलं नाही, आपण गुलाम झालेलो आहोत कोणासाठी, की आपल्याला साधं एखादं द्राक्ष तोंडात टाकायचं असलं तरी देखील प्रश्न पडतो, अरे हे असं केलं तर असं होईल. मग असाही डाएट प्लॅन हा तुम्ही करू शकत नाही. काही डाएट प्लॅन सांस्कृतिकदृष्ट्या विपरीत असतात. एक पुण्याच्या डॉक्टर कुलकर्णी बाई त्यांचा मला फोन आला, ते म्हणे डॉक्टर मला मदत करा, मी फार त्रासून गेले. म्हटलं काय झालं? काय नाही म्हणे सहा महिने झाले म्हणे मी डाएट प्लॅन करते. म्हटलं काय करता? म्हणे सकाळी चिकन, दुपारी फिश, रात्री मटन. मी म्हटलं काय प्रॉब्लेम आहे, तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असणार ना? नाही हो म्हणे मी व्हेजिटेरियन होते म्हणे. <laughs> मी म्हटलं तुमच्या कुलकर्ण्यांच्या खानदानात तुम्ही खाल्लं नसेल तेवढं तुम्ही तेवढं नॉनव्हेज खाल्लं तुम्ही सहा महिने. त्यामुळे आता प्रॉब्लेम असा व्हायला लागला की म्हणजे चिकनच्या दुकानावर गेले तर मला उलटी व्हायला लागली. म्हटलं होणार, जे डाएट प्लॅन तुमच्या संस्कृतीदृष्ट्या तुमच्या जवळ नाही ते तुम्ही करू नाही शकत. मग डाएट प्लॅन सक्सेसफुल कुठला होऊ शकतो? असा डाएट प्लॅन ज्यासाठी तुम्हाला डॉक्टरची गरज नाही, एक्सपर्टची गरज नाही, मशीन लागणार नाही, पैसे लागणार नाही, आणि सगळ्यात महत्वाचं आयुष्यभर तुम्ही आनंदाने तो करू शकले पाहिजे, तरच तो डाएट प्लॅन सक्सेसफुल होणार, अदरवाईज होणार नाही. त्यामुळे सगळे डाएट प्लॅन फेल होतात. आणि डाएट प्लॅन फेल होण्याचं सगळ्यात महत्वाचं कारण जर काय असेल तर ते म्हणजे तुमची जी मानसिकता आहे, ती मानसिकता अशी आहे लठ्ठ माणसाची की माझं वजन दुसऱ्या कोणीतरी कमी करावं. काही लोक त्या भावनेने इथे आले की दीक्षित सर काहीतरी करतील, तर मी काही करणार नाही, लक्षात ठेवा. जे करायचं तुम्हाला करायचं आहे, मी सांगणार काय करायचं. आमच्या लातूरचे काही व्यापारी मित्र आहेत, सहा महिने झाले जेवढी डेअरी तेवढी आजच दिसते. मी म्हटलं बहुतेक तुम्ही पळायला माणसं ठेवलेली दिसतात, तर असं होणार नाही वजन कमी. तुमची मानसिकता बदलली तर तुमचं वजन कमी होईल, तुमच्या वजनाची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल. शेवटी मला असं वाटायला लागलं की वजन कमी करण्याचा एवढाच एक मार्ग बहुतेक असेल. आता तुम्हाला सगळ्यांना हसू आलं की हे किती मूर्खपणाची गोष्ट, पण हे काय, लायपोसक्शन करून आम्ही तुमचं चरबी पोटातली काढतो पाईप टाकून, एका लिटरला पंधरा हजार. काही लोकांचं आम्ही जठर जिथे अन्न जातं खाल्ल्यानंतर ते जठर अर्ध कापून टाकतो, तर काही लोकांना स्टेपल करतो. म्हणजे काय की याचा तर खाण्यावर कंट्रोल नाही, आता वीस पोळ्या खातो, याचं जठरच अर्ध केलं तर हा दहा पोळ्या खाईल.
काही लोकांना आम्ही बायपास करतो, म्हणजे काय, अन्नपचन जिथे होतं लहान आतड्यामध्ये, तर जठरातून अन्न लहान आतड्यात जाऊच नाही, डायरेक्टली मोठ्या आतड्यात जाऊन पास होऊन जातं. म्हणजे असं खायचं तसं बायपास. आता अशा क्रूर पद्धतीने वजन कमी करावं असं कोणाला वाटेल का? असं कोणालाही वाटणार नाही. पण माझी अवस्था अशी झाली होती की एवढे प्रयोग केले आपण, एवढं सगळं वाचतो, पण आपल्याला काही काही होत नाही, आता आपलं वजन कधी कमी होणार नाही, अशा मी नैराश्याच्या अवस्थेमध्ये मी जाऊन पोचलो. आणि त्याच वेळेला सुदैवाने मला डॉक्टर श्रीकांत जिचकारांचं युट्यूबवरचं एक लेक्चर ऐकण्याचा योग आला. माझ्या काही मित्रांनी मला सांगितलं, एवढे प्रयोग केलेस हे ऐकून पहा. ते व्याख्यान मी ऐकलं. त्या व्याख्यानात त्यांनी जे सांगितलं ते मी तुम्हाला सांगणार. त्यांनी एक साधा सोपा सल्ला दिला. तो तो सल्ला असा होता की तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि diabetes टाळायचं असेल तर तुम्ही दिवसातून दोन वेळा जेवा. दोन जेवणा दोन जेवण सोडून मध्ये मध्ये तोंड उघडायचं तर फक्त बोलण्यासाठी, नाही तर पाणी पिण्यासाठी. हा सल्ला त्यांनी दिला. मी ते व्याख्यान चार पाच वेळा ऐकलं. मी म्हटलं, जिचकार असं म्हणतात का की कमी खा, पण असं म्हणत नाही. मी म्हटलं, जिचकार असं म्हणतात का की नॉनव्हेज खाऊ नका, असं म्हणत नाही. मी म्हटलं, असं म्हणतात का की तेलतूप खाऊ नका, तसंही म्हणत नाही. मी म्हटलं, असं म्हणतात का गोड खाऊ नका, तसंही म्हणत नाही. म्हटलं आश्चर्यच आहे, म्हणजे हवं ते खायचं, पोटभर खायचं, दोनदा खायचं पण आणि वजन कमी होणार, हे कसं काय शक्य? जसं आश्चर्य तुमच्या चेहऱ्यावर आहे तसं आश्चर्य मलाही वाटतं. पण मी असा विचार केला की आपण एवढे प्रयोग केले, सगळे फसले, पण डॉक्टर जिचकारांसारखा माणूस जर एखादी गोष्ट सांगत असेल त्याच्यामध्ये काही ना काही तथ्य नक्की असेल, तर हाही प्रयोग करायला काय हरकत आहे, आपण हा प्रयोग करून पाहू. म्हणून मी ठरवलं की तीन महिने हा प्रयोग प्रामाणिकपणे करायचा. पण यावेळेला एक पथ्य मात्र पाळलं की कोणाला काही सांगायचं नाही, कारण मी दिसलो की लोक मला विचारायला लागायचे, आप क्या चालू है, पण काही ना काही प्रयोग चालू असायचे, रोज मला विचारायचे. आता विचारायला म्हटलं आम्ही कुछ भी नाही चालू. मग तो प्रयोग चालू केला. दीड महिन्याने मला लोक विचारायला लागले, नाही नाही तुम्ही खोटं सांगता, काहीतरी करायला लागलं, तुमचं पोट कमी झालं का वाटतंय, उत्साह वाढल्यासारखं वाटतंय. मी म्हटलं आत्ता काही सांगत नाही, तीन महिने होऊ द्या. तीन महिने झाले. तीन महिन्यानंतर माझं वजन आठ किलो कमी झालं आणि पोटाचा घेर दोन इंच कमी झाला, सगळ्या पॅन्ट लूज झाल्या. जे मला अपेक्षा होती ते सगळं घडलं तीन महिने.
तेव्हा विचार केला की खरंच डॉक्टर जिचकार म्हणतात त्याच्यामध्ये काहीतरी तथ्य आहे. पण प्राध्यापक माणूस म्हणजे संशय आत्मा. मी म्हटलं बहुतेक आपल्याला diabetes झाला, आईला diabetes, मावशीला diabetes, मामाला diabetes, घरात diabetes आपल्याला झाला असेल आणि diabetes वजन कमी होतं आपल्याला माहिती. म्हटलं आपलं वजन कमी झालं diabetes, आपण क्रेडिट द्यायला पाहिजेच करा. मग सगळ्या तपासण्या केल्या, ब्लड शुगर केली, एच बी वन सी केलं, सगळं केलं, सगळं नॉर्मल आलं. तेव्हा माझ्या लक्षात आलं की खरंच जिचकार म्हणतात त्याच्यामध्ये तथ्य आहे. आणि मग एकदा प्राध्यापकाला हे कळलं की हे असं आहे, त्यानंतर मग अनेक प्रयोग केले, माझ्यावर केले, इतरांवर केले, आणि मग हे अभियान त्यानंतर हे सुरू झालं. आता ज्यांना कोणाला लिहायची इच्छा असू शकेल त्यांनी, म्हणजे लिहिण्याची आवश्यकता नाही, पण महत्वाचा भाग व्याख्यानाचा आता सुरू होत आहे की नेमका सिद्धांत काय. हा सिद्धांत असं म्हणतो आहे की तुमच्या रक्तामधलं इन्शुलिनचं प्रमाण जर वाढलं तर तुम्ही लठ्ठ होता आणि तुम्हाला diabetes होतो. आता जेव्हा केव्हा मी माझ्या व्याख्यानामध्ये diabetes हा शब्द वापरतो त्याचा अर्थ टाईप टू diabetes असा घ्यावा नेहमी. टाईप वन diabetes म्हणजे जो लहान मुलांना होतो तो diabetes, ज्यांच्यामध्ये मुलांमध्ये इन्शुलिन निर्माण होत नाही त्याला टाईप वन diabetes म्हणतात. त्याचं प्रमाण हे पाच दहा टक्क्यापर्यंत असतं. त्या diabetes बद्दल आपण बोलत नाही. आपण टाईप टू म्हणजे चाळीशी नंतर होणार आहे, ज्याला आम्ही मॅच्युरिटी ऑनसेट म्हणतो, अशा diabetes बद्दल आपण बोलतो. आता इन्शुलिन नेमकं काय आहे? तर इन्शुलिन हे एक संप्रेरक आहे, एक हॉर्मोन आहे, एक रासायनिक पदार्थ आहे जो अतिशय कमी प्रमाणात शरीरात तयार होतो. किती कमी तर मिलीग्रॅम मध्ये तयार होतो. इन्शुलिन आपल्या शरीरातील पँक्रियाज नावाची ग्रंथी असते, ज्याला मराठीमध्ये स्वादुपिंड असं म्हणतात, त्यातून हे इन्शुलिन तयार होतं. इन्शुलिन तयार होण्याचे दोन मार्ग आपल्याकडे आहेत शरीरामध्ये. एकाला आम्ही म्हणतो बेस बेसलाईन सिक्रेशन किंवा पायाभूत स्राव. म्हणजे काय की चोवीस तास तुमच्या पँक्रियाजमधून थोडं थोडं इन्शुलिन तयार होतं. हे थांबवणं तुमच्या हातामध्ये नाही, तुम्ही जिवंत राहण्याकरता ते आवश्यक आहे. तर अठरा ते बत्तीस युनिट एवढं इन्शुलिन हे बेसलाईन सिक्रेशन तयार होतं. इन्शुलिन तयार होण्याचा दुसरा मार्ग असा आहे की तुम्ही जेव्हा खाता तेव्हा इन्शुलिन तयार होतं. म्हणजे तुम्ही खाल्ल्यानंतर जे काही पदार्थ निर्माण होतात त्याची विल्हेवाट लावण्यासाठी इन्शुलिन तयार होतं. हा दुसरा मार्ग. अपेक्षा अशी असते की तुमच्या तुम्हाला लागणाऱ्या एकूण इन्शुलिन पैकी पन्नास टक्के बेसलाईन असावं आणि पन्नास टक्के तुम्ही खाण्यामुळे तयार करा. म्हणजे जर अठरा ते बत्तीस युनिट बेसलाईन असेल तर अठरा ते बत्तीस युनिट तुम्ही खाण्यामुळे तयार करावं अशी अपेक्षा असते.
आता इन्शुलिन सिक्रेशनच्या काही गमती लक्षात घ्या. पहिली गंमत अशी की प्रत्येकाचं इन्शुलिन सिक्रेट होण्याचं एक माप आहे. जसं तुमचे ओंजळ आहे सगळ्यांची, तुम्हाला सांगते शेंगदाणे घ्या, तर तुमच्या ओंजळीत वेगवेगळ्या प्रकारचे शेंगदाणे कमी जास्त प्रमाणात, बरोबर? तसं तुम्ही जेव्हा इन्शुलिन निर्माण करता खाल्ल्यानंतर ते एक माप पडतं प्रत्येक वेळेस. कोणाचं माप दोन युनिटचं असेल, कोणाचं चारचं असेल, कोणाचं सहाचं असेल, ते एक माप पडतं. दुसरी गंमत अशी आहे की तुम्ही अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, श्रीखंड पोळी खाल्ली तरी एक माप, चमचाभर साखर घालून चहा पिला तरी एक माप इन्शुलिन पडतं. म्हणजे किती क्वांटिटी आहे, किती अन्न खाल्लं याच्याशी इन्शुलिन किती तयार होणार हे अवलंबून नाही. प्रत्येक वेळेला ते एक माप पडणार, हे लक्षात आलं सगळ्यांच्या? आणि एकदा हे माप रिकामं झालं की ते भरायला पंचावन्न मिनिटं लागतात. याचा अर्थ काय, तुम्ही जेवायला बसला, तुम्ही जेवायला सुरुवात केली, एक माप पडलं, तुमचं जेवण पंचावन्न मिनिटात जर संपलं तर ते एकच माप रिकामं झालेलं आहे. तुम्ही जर पंचावन्न मिनिटापेक्षा जास्त वेळ जेवत बसलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा माप रिकामं होणार, हे लक्षात घ्या. हे पंचावन्न मिनिटाचं गणित यासाठी सांगितलं की याचा आपला डाएट प्लॅनशी नंतर संबंध आहे. मी काय तुम्हाला सांगितलं की इन्शुलिन सिक्रेशन दोन प्रकारे होतं. एक बेसलाईन अठरा ते बत्तीस युनिट चोवीस तास तुम्ही थांबवू शकता. अपेक्षा अशी की तुम्ही अठरा ते बत्तीस युनिट तयार करावं खाण्यामुळे, जी की दुसरी पद्धत आहे इन्शुलिन तयार होण्याची. प्रत्येकाचं इन्शुलिन सिक्रेट होण्याचं एक माप आहे, कोणाचं दोन युनिट, कोणाचं चार युनिट. अर्धी पोळी खाल्ली तरी एक माप, चार पोळ्या खाल्ल्या तरी एक माप इन्शुलिन पडणार. एकदा ते माप रिकामं झालं की पंचावन्न मिनिटात ते परत भरणार आहे, पंचावन्न मिनिटात. म्हणून तुम्ही जर पंचावन्न मिनिटापेक्षा कमी वेळात जेवलात तर इन्शुलिन एकदाच पडणार आहे, जास्त वेळ जेवलात तर प्रत्येक पंचावन्न मिनिटाला एकदा अशा प्रकारे इन्शुलिन पडणार आहे. हे सगळ्यांच्या लक्षात आलं. आता आमचे फिजिशियन मित्र म्हणतील की ओबेसिटीचे एवढी कारणं आहेत, तुम्ही काय इन्शुलिन घेऊन बसले? आमचं म्हणणं ठीक आहे, अनेक कारणं असतात, पण क्रिकेटमधला विराट कोहली आउट झाला की भारताची टीम गडगडली, तसं इन्शुलिन हा पॉवरफुल प्लेअर आहे. इन्शुलिनवर तुम्ही फोकस केलं तर बाकीचे सगळे गोष्टी लाईनमध्ये येतात आणि त्यामुळे या अभियानामध्ये आम्ही इन्शुलिनवर फोकस करतो आणि त्याचे खूप चांगले रिझल्ट आम्हाला बघायला मिळतात. किती ग्रंथी आहे. आता इन्शुलिन निर्माण का होत आहे बघा, याचं काम काय आहे? मी सांगितलं की तुम्ही खाल्ल्यानंतर जे पदार्थ तुमच्या शरीरात निर्माण होतात त्याची विल्हेवाट लावण्यासाठी, त्याचा उपयोग करण्यासाठी इन्शुलिन तयार होतं. इन्शुलिन हे एक संग्राहक संप्रेरक आहे, कॉन्झर्विंग हॉर्मोन. शरीरामध्ये निर्मितीची प्रक्रिया करण्यासाठीच हॉर्मोन म्हणजे इन्शुलिन आहे. आता तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्ही शंभर पदार्थ खाता, पण पचन झाल्यानंतर रक्तामध्ये ऍब्सॉर्ब होणारे पदार्थ फक्त तीन असतात. जसं गायीने कुठल्या रंगाचा चारा खाल्ला तरी पांढरं दूध देते, तसं तुम्ही शंभर पदार्थ खाल्ले तरी पचन झाल्यानंतर रक्तात तीनच पदार्थ येतात. कर्बोदक किंवा कार्बोहायड्रेट्स पासून ग्लुकोज, प्रथिन किंवा प्रोटीन्स पासून अमायनो ऍसिड्स आणि तेल तूप चरबी म्हणजे फॅट्स पासून फॅटी ऍसिड, हे तीनच पदार्थ तुमच्या रक्तामध्ये येतात ऍब्सॉर्ब झाल्यानंतर. ठीक आहे. तुमचं शरीर हे कोट्यावधी पेशींचं बनलेलं आहे आणि प्रत्येक पेशीला काम करण्यासाठी ऊर्जा लागते. जसं तुमचं गाडी चालवण्यासाठी तुम्हाला पेट्रोल किंवा डिझेल लागतं, तसं पेशींना काम करण्यासाठी ऊर्जा लागते. ती ऊर्जा कशी मिळू शकते? सामान्यपणे तुम्हाला दिवसाला दोन हजार कॅलरीज ऊर्जा लागते. थोडंफार मागे पुढे, कोणाचं वजनानुसार कामानुसार फरक पडतो, पण दोन हजार आपण अंदाजे पकडूया. एक ग्रॅम तुम्ही ग्लुकोज जाळलं तर तुम्हाला चार कॅलरी ऊर्जा मिळेल आणि एक ग्रॅम जर फॅटी ऍसिड जाळलं तर तुम्हाला नऊ कॅलरी ऊर्जा मिळेल. मग तुम्ही जर पेशी असाल तर तुम्हाला काय जाळायला आवडेल? ग्लुकोज जाळायला आवडेल का फॅटी ऍसिड जाळायला आवडेल? फॅटी ऍसिड, कारण एका ग्रॅममध्ये तुम्हाला सव्वा दोन पट ऊर्जा मिळते जाळून. त्यामुळे शरीराच्या सगळ्या पेशींना फॅटी ऍसिड जाळायला आवडतं. याला अपवाद फक्त मेंदूच्या पेशींचा आहे. मेंदूच्या पेशींना फक्त ग्लुकोजच चालतं, त्यांना फॅटी ऍसिड चालत नाही. मग तुम्हाला वाटेल आता किती सोपं काम आहे की तुम्ही जेवलात, तुमच्या रक्तामध्ये ग्लुकोज आहे, रक्त सगळ्या पेशींमध्ये गेलं, मग ते ते ग्लुकोज त्या पेशीत जाईल आणि पेशी वापरेल. पण इतकं साधं सोपं नाही, कारण प्रत्येक पेशीवर एक कुलूप लावलेला आहे. त्या कुलपाला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये इन्सुलिन रिसेप्टर असं म्हणतो. मग हे कुलूप जर उघडायचं असेल, म्हणजे जर पेशीमध्ये ग्लुकोज जायची असेल तर आधी इन्सुलिनने ते कुलूप उघडायला पाहिजे. ते कुलूप जर उघडलं तर तर ग्लुकोज पेशीमध्ये जाऊ शकतो. म्हणजे शरीराच्या सगळ्या पेशी जोपर्यंत इन्सुलिन नाही तोपर्यंत ग्लुकोज वापरू शकत नाही. याला पुन्हा अपवाद आहे मेंदूच्या पेशींचा. मेंदू बिग बॉस आहे, ते कोणासाठी थांबू शकत नाही, त्यामुळे त्या पेशी मात्र डायरेक्टली रक्तातून ग्लुकोज घेऊ शकतात, पण इतर पेशींना मात्र ते फ्रीडम नाही. मग इन्सुलिनचं पहिलं काम काय आहे की तुमच्या रक्तामधली जी ग्लुकोज आहे ती पेशींमध्ये पोहोचवणे, हे त्याचं पहिलं काम. मग त्या पेशींनी ती ग्लुकोज वापरली, त्यांचं काम झालं. पण तुम्ही खूप खाल्लेलं आहे, अजून रक्तात ग्लुकोज आहे, त्याचं काय करायचं? खिशात पैसे जास्त झाले, आपण काय करतो, कपाटात ठेवतो. तसं रक्तातलं ग्लुकोज जास्त आहे तर काय करायचं, त्याचं रूपांतर ग्लायकोजन नावाच्या पदार्थामध्ये करून ते यकृतामध्ये साठवलं जातं. किती? शंभर ग्रॅम. मग शंभर ग्रॅम ग्लायकोजन पासून तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा मिळू शकते. कारण ग्लायकोजन म्हणजे काय, ग्लुकोजचे मॉलिक्युल एकत्र करून ग्लायकोजन तयार होतं. म्हणजे अडी अडी अडचणीच्या वेळेला तुम्हाला चारशे कॅलरी ऊर्जा साठवून ठेवलेली आहे तुमच्या लिव्हरमध्ये.
मग आता तुम्ही पहिल्यांदा पेशींनी ग्लुकोज वापरली, काही ग्लुकोजचं रूपांतर ग्लायकोजनमध्ये झालं, तरी ग्लुकोज शिल्लक आहे समजा रक्तात, तर काय? आता लक्ष देऊन ऐका, या अतिरिक्त ग्लुकोजचं रूपांतर इन्शुलिन फॅटी ऍसिडमध्ये करतो. आता खूप लोकांच्या डोक्यात प्रकाश पडला असेल की मी तेल खात नाही, तूप खात नाही, अंड्यातलं पिवळं सुद्धा फेकतो, तरी माझं पोट का सुटलेलं आहे? याचं कारण तुम्ही जी पोळी खाल्ली, भाकरी खाल्ली, भात खाल्ला, त्याच्यातल्या ग्लुकोजचं रूपांतर तुमच्या इन्शुलिनने फॅटी ऍसिडमध्ये केलं आणि ते साठवून ठेवलं. म्हणून लठ्ठ होण्यासाठी तेल तूप खाण्याची आवश्यकता नाही आहे. काही खाल्लं तरी तुम्ही लठ्ठ होऊ शकता, लक्षात घ्या. आणि याच्यामागे कारणीभूत कोण आहे? तो इन्शुलिन आहे. तो रूपांतर करतोय सगळं. बाकी अमायनो ऍसिडचं रूपांतर इन्शुलिन वेगवेगळ्या प्रोटीन्समध्ये करतो शरीराला आवश्यक असलेले, आणि फॅटी ऍसिडचं रूपांतर फॅटमध्ये करून साठवून ठेवतो. अशा प्रकारे निर्मितीच्या प्रक्रिया आणि ऊर्जा साठवून ठेवण्याच्या प्रक्रिया इन्शुलिनमुळे होतात. म्हणून इन्शुलिनला आपण संग्राहक संप्रेरक, कॉन्झर्विंग हार्मोन असं म्हणतो. तर हे इन्शुलिनचं काम, हे तुमच्या लक्षात आलं. आणि इन्शुलिन सिक्रेशन पण लक्षात आलं.